नमस्कार मित्रांनो, the Pishor farmer या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला व्हिडिओ आहे पूर्ण हा मिनी टिलरवरती, पॉवर टिलरवरती. तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आपण जाणून घेऊ आता मशीन कशा पद्धतीने काम करतं. तर आपल्याला मशीन कशा पद्धतीने काम करतं हे राजू दोंगे स स्पष्टपणे सांगतील.
आणि पॉवर टिलर आहे. मशीन सुरुवातीला पाहायचं म्हटलं तर छोटंसं आहे, काही जास्त वजन वजन पण नाही आहे. इथं म्हणजे मशीन आहे त्याचं याच्या पेट्रोलच्या बाजूला. आणि सुरुवातीला हे जे आपण वरून आपण चालू करू शकतो. इथे ऑनऑफचं बटन आहे, इथं रेसर आहे आणि खाली हे जे रोट्या करण्यासाठी चार पाते दिलेले आहेत हे तर, आणि हे दोन चाक दिलेले आहेत मागच्या साईडला जे बॅलन्स करतात त्या मशीनला. तर तर आपण याचं ट्रायल बघू आता.
तर मित्रांनो हे बघा, याच्यात फार गवत आहे. तर मशीन त्याच्यामध्ये चालवल्यानंतर आपण बघू की ते कसं काम करतं आहे आणि कितपर्यंत खोल जातं आहे ते. तर तुम्ही हे पाहू शकता, एकदम व्यवस्थित पद्धतीने किती खोलवर पण ते काम करतं आहे ते. तर हे साईडचं काही होणार नाही क्लिअर, पण आतून जे आहे तुमचा बेड एकदम व्यवस्थित आणि साफ होऊन जाईल आणि भुसभुशीत पण होऊन जाईल. तर तुम्ही घेऊ शकताय पॉवर टिलर, फक्त नऊ हजार रुपये, नऊ हजार आठशे रुपयाचं आहे, परचेस करू शकताय. एकदम कमी किमतीचं आहे. जशा पद्धतीने राजूभाईने सांगितलं की कसं काम करतं, तर एकदम व्यवस्थित पद्धतीने काम करतं आहे. परत आपण याचा एकदा एक वेळेस ट्रायल बघू. तर तुम्ही आपल्या चॅनल यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर हे जे मशीन आहे तुम्ही एकदम अत्यंत कमी रेटमध्ये मिळून जाईल तुम्हाला आणि तुम्ही कुठल्याही बाहेरच्या मार्केटमधून त्याला घेऊ शकता. हे फार उपयोगाचं आहे. तुमचं जे लेबर कॉस्ट लागतो तुम्हाला ते पूर्णपणे कमी करेल. एकच माणूस चालवतो त्याला, जास्त मनुष्यबळाची पण गरज नाही, एकच जण एकदम व्यवस्थित पद्धतीने चालवतो त्याला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.